केस लांब सडक होऊन सुंदर मजबूत तर होणारच आहे, परंतु केसांमध्ये कोंडा असेल, फंगल इन्फेक्शन असेल, केसांची वाढ खुंटली असेल तर या समस्या देखील निघून जातात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केस सिल्की सुंदर लांबसडक व्हावे, केसांमधील कोंडा निघून जावा यासाठी अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे रखरखीत झालेले जे केस आहेत ते अगदी मुलायम, सॉफ्ट, सुंदर होतात व यांना एक नॅचरल चमक येते. तसेच केसांमध्ये जर कोंडा असेल तर कोंडा देखील यामुळे निघून जाण्यास मदत होणार आहे. तर यासाठी एक पात्र घ्या. या पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचे आहे व येथे मी एक चमचा भरून मेथी दाणे घेतले आहे. तर या पाण्यामध्ये एक चमचा मेथी दाणे एक ग्लास पाण्यात टाकून द्या व दुसरे म्हणजे आळशी म्हणजेच जवस. जवस देखील आपल्या केसांकरता खूप उपयुक्त आहे. एक चमचा मेथी दाणे असतील तर दोन चमचे भरून आळशी म्हणजे जवस, फ्लॅक्सीड्स यामध्ये टाकायचे आहे आणि हे छान उकळवून घ्यायचे आहे. आणि उकळत असताना हे मंद आचेवर छान उकळू द्या, म्हणजे या दोन्ही पदार्थांचा अर्क या पाण्यामध्ये छान उतरतो व आपल्या केसांच्या ज्या समस्या आहेत या समस्या यामुळे बऱ्या होण्यास मदत होते. तसेच यामुळे केसांची वाढ भरभरून होते, केस काळेभोर होतात, सुंदर राहतात व लांबसडक होऊन अगदी सुंदर दाट असे केस आपल्याला मिळतात. जे केस निस्तेज झालेले आहेत, गळालेले आहेत, विरळ झालेले आहेत त्या केसांना देखील नवीन जीव यामुळे येतो. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो व उपाय अगदी साधा, सोपा, घरगुती आणि नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर हे बघा, ते याप्रमाणे छान मंद आचेवर उकळवून घ्यायचे आहे. जवसमध्ये कॅल्शियम व प्रोटीन भरपूर असते आणि यामुळे आपल्या केसांना प्रोटीन व कॅल्शियम भरपूर मिळाल्यामुळे आपले केस मजबूत व दाट होतात. तसेच मेथी दाण्यांमध्ये देखील protein, fibre, iron, potassium, vitamin C हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे मेथी दाणे देखील आपल्या केसांकरता खूप उपयुक्त आहेत. हे तर आपल्याला वेगळे सांगायची गरज नाही, कारण मेथी दाणे हे पूर्वीपासूनच आपल्या केसांना किती महत्त्वपूर्ण आहेत हे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दाखवूनच दिलेले आहेत. म्हणूनच पहिलेपासूनच मेथी दाण्यांचा उपयोग आपण केसांकरता करत असतो. बघा, हे छान उकळून तयार झाले आहे.
तर एक बाउल घेऊन हे गरम गरम असतानाच लगेच या बाउलमध्ये गाळून घ्या, कारण हे जर आपण गरम गरम गाळले नाही ना तर नंतर हे गाळले जाणार नाही, कारण याची चिकट असे आपल्याला जेल तयार होऊन मिळते. तर हे बघा, आपले जेल येथे छान तयार झाले आहे. तयार झालेले जेल संपूर्ण स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना लावून घ्यायचे आहे आणि एक ते दीड तास हे असेच राहू द्या. एक ते दीड तासानंतर केस नॉर्मल कोमट पाण्याने प्रथम स्वच्छ धुवा. यानंतर जो शॅम्पू तुम्ही वापरत असाल त्या शॅम्पूने केस तुम्ही धुवू शकतात. यामुळे केसांच्या समस्या देखील निघून जातात व केस सुंदर, लांबसडक, काळेभोर, सिल्की व चमकदार होण्यास नक्कीच मदत होणार आहे. आणि हे गरम गरम असताना लावू नये. तसेच हा उपाय आपण कुठल्याही व्यक्तींना करू शकतो. यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.